उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे मला काहीच माहिती नाही मी दिवसभर लग्न होतो एकत्र येणार आहे भाऊ मला या काही लग्न होत पन्नासशे वर लग्न होते त्यामुळे मला त्याच एकत्र येणार नाही येणार आहे त्या मला काही माहिती आणि तसं दोघे नेत्यांची मला काही फार संबंध नाही किरकोळ वाद सोडले तर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ असं म्हणतात आता तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा आपण काय सांगणार मध्ये त्यांच्या मनामध्ये काय आहे काय करणार काय मी तेवढं ठरू शकतील मला या बाबतीमध्ये खर काहीच माहिती नाही तुम्ही दिलेला नोटिस दिला काय उत्तर दिलंय काय काही नाही तुम्ही त्यांना विचार दिला की नाही म्हणून मला काही काय विचारता त्यांनाच विचार दिला की नाही म्हणून सांगितलं मला सांगितलं तुम्हाला दिली उत्तर ठेवा आता